तर मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र Shailendra Bhandarkar. आज आम्ही एक आपल्याला नवीन प्रयोग दाखवत आहोत वनस्पतीचा, की आम्ही आमच्या एका मित्राकडे आलेलो आहे आणि त्यांना पातळ संडास सुरू झाली. तर आमचे जे हकीम आहेत भीमराव भाऊ नंदेश्वर, हे एक आम्हाला जंगली वनस्पती सांगणार आहेत आणि तो गावरान उपचार आहे मित्रांनो, आपला घरगुती उपचार आहे, ते सर्वांकडे उपलब्ध आहे. तर त्यांना पातळ संडास लागलेली आहे आणि ते आपल्याला विदाऊट गोळ्यांनी, म्हणजे गोळ्या न खाता आपल्याला कमी करणे आहे. तर त्यांनी एक आम्हाला उपचार सांगितला. तर भीमराव भाऊ, आपण याच्यावर काय काय आपण देऊ शकतो?
ते जांभूळची अंतरसाल आणि आंब्याची अंतरसाल,
हां, जांभूळ आणि आंबा.
आंबा यांची अंतर,
तर मित्रांनो, जांभळाचं झाड असते हे सर्वांच्या परिचयाचं आहे आणि आंब्याचं पण झाड सर्वांच्या परिचय सर्व.
थोडासा चुना
हां, आणि त्याच्यामध्ये थोडा चुना.
त्याला गोट्यावर कुटून
तर का करायचं, आंब्याचा का काढायचा साल, हां हां,
त्याला साल अंदरची त्या अंतरसाल आणि आंब्याची जांभूळची त्यात गोट्यावर कुटून घेणे आणि पाण्यात भिजवून
आंब्याची पण नंतर. अच्छा अच्छा, ते यांचं यांचं म्हणणं असं आहे मित्रांनो की आंब्याची साल घ्यायची एवढी एवढी आणि जांभळाची साल, आणि त्या दोन्ही आणायच्या आणि त्यांना कुटून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडा चुना टाकायचा आणि ते टाकल्याबरोबर तो पाणी आपल्याला प्यायचा आहे.
जांभूळ. आणि पाणी
याच्याने जी संडास सुरू असते ती बिलकुल तीन मात्रामध्ये थांबते. जर पहिल्या मात्राने कमी नाही झाली तर चार तासांनी दुसरा डोस घ्यायचा. चार तासांनी घेता येते ना?
हा घेता येत.
चार तासांनी दुसरा डोस घ्यायचा. परत जर कमी नाही झाली तर तिसरा डोस, म्हणजे ते कायमस्वरूपी बिलकुल म्हणजे बसलीच पाहिजे बगर गोळीनी.
हम्म.
असा यांचा हा जालीम उपाय आहे. आणि आपण तो कशा पद्धतीनं करायचा त्याचा प्रयोग आता हा घरगुती असल्यामुळे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत प्रयोगाच्या माध्यमातून. तर आपण आता त्या जडीला साल घेऊन येऊ.
हम्म.
चला, आम्ही चाललो आता आंब्याची साल आणि आणि जांभळाची साल.
हा.
तर तुमच्याकडे आंबा आहे, रमेश भाऊ घ्या आंब्याची कुऱ्हाड घ्या.
त्याची थोडीशी काढ.
चला भीमराव भाऊ काढून दाखवा ते. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला हा एक नवीनच प्रयोग आहे, आमचा गावरान उपचार कसा असते आज मी तुम्हाला दाखवणार आहो. आमचे हकीम चालले आहेत आंब्याच्या झाडाकडे आणि इथून समोर जांभळाचं झाड आहे, ते दिसत असेल तुम्हाला. पलीकडे रस्त्याच्या पलीकडे ते जांभळाचं झाड आहे, त्याची साल आणि आंब्याची साल, तर हे दोन्ही एकत्र करून आपल्याला कशा पद्धतीनं खाता येईल आणि लवकरात लवकर तो कसा पद्धतीने उपचार तर आमच्यासोबत अजून आहेत आमचे रमेश भाऊ राऊत. पाहू शकता ते साल कशी अंतरसाल काढायची. वरून त्यांनी थोडासा छिलका काढलेला आहे, जो कडकवाला जो छिलका असते वरचा ते काढलेला आहे. होईल एवढी बघा, हे दोन एवढी काढली हे.
थोडीशी जास्त काढा अजून.
हां, अजून काढायची का? होईल, थोडीशी काढून घ्या.
हम्म, थोडीशी जास्त काढला तर चालेल, आपल्यावर आहे ते काढणे.
हां, अच्छा, आपल्याला फक्त किती एक कप प्यायचा आहे ना?
एक कप.
तर मित्रांनो बघा, हे साल आंब्याची आहे. आता आपण जांभळीची पण साल आहे. रमेश भाऊ, जांभळीची साल आणायची. आता आम्ही दोन्ही साली एक काम करा रमेश भाऊ, हां हे घ्या आणि काढून या थोडीशी, मी इथूनच घेतो फोटो. आमचे रमेश भाऊ चालले जांभळीची साल काढायला. या जवळच आहे, घेऊन या. आता जशी काढली तशीच काढून यायची. मी तो पण झाड दाखवतो तुम्हाला. ते जांभळीचे झाडाची साल काढायला चाललेले आहेत. आणि मित्रांनो आपण पाहू शकता जवळजवळ झाडं आहेत आणि हे दोन्ही झाडं आपल्या शेजारी कोणाकडे आढळतील. जर तुम्हाला पातळ संडास जर सुरू असेल किंवा चिकट संडास सुरू असेल, ते बघा काढून राहिले आता. आणि जांभळाचा पण वरचा छिलका काढून अंतरसाल घ्यायची आहे मित्रांनो. दोन्ही झाडाच्या ह्या अंतरसाली घ्यायच्या आणि दोन्ही अंतरसाली आणल्यानंतर आमचे हकीमजी कशा पद्धतीनं ते एकत्र करतात आणि त्याचा डोस कसा घ्यायचा ते आम्हाला सांगणार आहेत. तर आपण बिलकुल थोडंसं वेट अँड वॉचची प्रतीक्षा करा. बघा थोडंसं साल काढायला दोन मिनटं लागतील. तर मित्रांनो हा हा एक हा एक नवीनच आपला घरगुती उपचार पुराणा पुरातन काळामध्ये आपल्या क्षेत्रामध्ये जेव्हा औषधी औषधोपचार होत नव्हता, दवाखाने नव्हते, तर गावरान उपचार आणि बिलकुल सुपर सिक्स मारल्यासारखं हा उपचार आहे मित्रांनो, जेणेकरून ते पेल्यानंतर हंड्रेड अँड वन पर्सेंट ती संडास थांबणारच. आपला डायरिया झाला तर आपल्याला दोन दोन तीन तीन दिवस अंथरुणावर पडून सरकारी दवाखान्यामध्ये भरती राहावं लागते. तर मित्रांनो आता आमच्या रमेश भाऊनी साल आणलेली आहे आणि हे बघू शकता ही जांभळाची आहे.
हम्म.
ही जांभूळ आणि हे आंबा.
हे आंबा
आता मित्रांनो ते कशा पद्धतीनं करतात आपण त्यांचा व्हिडिओ बघूया. आता त्यांना काय करायचं आहे,
कुठने आहे?
हा कुटणे आहे, घ्या त्याला कुटा. आता ह्या दोन वाट्या आहेत, एका वाटीमध्ये त्यांनी आंब्याची साल धुवून घ्या, आपल्याला ते पेनी आहे. आंब्याची साल घ्या, आंब्याची साल घ्या आणि हां इथं घ्या, हां हे घ्या
आंब्याची.
आंब्याची साल घ्या. ते कशाची आंब्याची आहे का? बघा मित्रांनो, ते आमचे हकीमजी कुठून राहिले. रमेश भाऊ मदत करा त्यांना. आमच्या रमेश भाऊला संडास लागली आहे आज आणि त्या
गोटा चांगला नाही भेटला.
हकीमजीच्या माध्यमातून कुठं कसं, अच्छा अशा पद्धतीनं एक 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 साल कुटायची. बघा तुम्हाला डायरेक्ट हा मला हे हकीमजी डायरेक्ट नुकसाच सांगून राहिले तुम्हाला कशा पद्धतीने करायचा. लहान मुलगा असेल तरी पण हे औषध प्यायला कोणत्याही प्रकारची अडचण नाही मित्रांनो. तुम्हाला डॉक्टरांची औषध न घेता हा पहिल्यांदा गावठी फॉर्म्युला करा आणि याच्याने जर आराम झाला नसेल तरच डॉक्टरकडे जा. पण त्यांचं असं म्हणणं आहे की हे औषध पिल्यानंतर शंभर टक्के संडास हे थांबलीच पाहिजे, कारण आता ते आपल्याला प्रयोग करून दाखवणार आहेत कशा पद्धतीनं प्यायचा ते. तर एकदम बारीक करायची नाही का? अच्छा. आणि आणि विशेष मित्रांनो, ह्या ज्या साली आहेत दोन्ही झाडाच्या, ह्या लोखंडाच्या कोणत्याही वस्तूवर आपल्याला याला कुटता येत नाही मित्रांनो, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते कुटूही नाही, धातू आहे ती. ह्या आपण दगडावर, दगडाच्या खलामध्ये किंवा आपल्याकडे पाटा असते त्या पाट्यावर आपल्याला कुचलता येते किंवा कोणताही असा प्लेन दगडावरती आपल्याला ते करता येते. बघा त्यांनी दाखवा ते रमेश भाऊ वाटी. हा बघा मित्रांनो, त्यांनी ह्या वाटीमध्ये हे साल कुटलेली आहे. हां घ्या, हे ठेवा. अच्छा, दोन वाट्या घेतला, एका वाटीत आंब्याची साल घेतली आणि दुसऱ्या वाटीमध्ये आता ते जांभळाची साल कुटत आहेत मित्रांनो. आमचे हकीमजींना बरेचसे असे नुकसे माहीत आहेत, कारण त्यांनी ते स्वतःवर अनुभव केलेले आहेत आणि म्हणून ते आम्हाला नेहमी प्रत्येक जे त्यांनी जे अनुभव घेतला त्याची माहिती ते आम्हाला देत असतात. आणि यूट्यूबच्या माध्यमातून ही माहिती मी तुम्हाला देत आहे. आपण सुद्धा जर ह्या औषधाने आराम मिळाला तर नेहमीसाठी लक्षात ठेवायचा की हा आपण गावरान उपचार कशा पद्धतीने करायचा. आता ते दोन्ही एकत्र करायचे का? बघा मित्रांनो, त्यांनी आता दोन्ही साल जे आहेत त्या एकत्र घेतलेल्या आहेत. दोन्ही साल एकत्र घेतल्या. बघा समोर समोर त्या कशा पद्धतीनं आपल्याला खायच्या आहेत, आपल्याला त्यांचा अर्क प्यायचा आहे. पण ते पद् बनवण्याची जी पद्धत आहे त्यांची ती पहा पाहू शकता आपण. हां बघा आता त्यांनी दोन्ही साली एकत्र केला आणि त्यांनी एका वाटीमध्ये घेतलेल्या आहेत. आपल्याला जास्त साली लागत नाही, थोड्या दोन दोन साली आता दाखवल्या, दोन दोन चिप्स आणल्या म्हणजे होतं. अच्छा, आता त्या दोन्ही एकत्र केले.
हम्म.
आता ते तिथं पाणी टाकत आहेत मित्रांनो. बघा तो पाणी किती, एक कप पाणी आहे का?
हो, एक.
हां, जो आपण चहा घेतो त्या एक कप पाण्यामध्ये आपल्याला हे मिश्र करणे आहेत, जास्त नाही. मोठा जर माणूस असेल तर पूर्ण एक कप पाणी पाजायचा आणि लहान जर असेल सहा वर्षाच्या मिनिमम वरील तर त्याला अर्धा कप पाणी द्यायचं आणि त्याच्या खाली जर असेल तर चमचभर पाजायचा, चमच्याने पाजायचा आहे ते. आणि बघा ते आता एकत्र करत आहेत. बघा तर हा आपल्याला किती मिनिट ठेवणे आहे भाऊ?
काही ठेवले नसेल, सातोसात सातोसात जमते.
सातोसात का? बघा मित्रांनो, हा तुरंतवाला हा नुकसा आहे यांचा की आपल्याला फक्त आणणे, इकडून तिकडून वाटणे, बारीक करणे, कूट करणे आणि एका वाटीमध्ये तो टाकणे आणि त्याला बघा कालवण, याला आपण म्हणतो रस प्रक्रिया. ह्या रस काढत आहेत त्या सालीचा आणि ताज्या याचा काढल्याने त्याला आपण रस म्हणतो आणि काढा म्हणजे उकळलेला याचा काढा असते आणि स्वच्छ फडक्याने गाळायचं असते ना, स्वच्छ पिण्यासाठी आहे हे, त्याच्यामुळे स्वच्छ फडक्याने ते पाणी गाळायचं असते मित्रांनो.
दुसरी वाटी हे काय? हम्म.
आता ते बघा ते दुसऱ्या वाटीला साफ करत आहेत आणि ते त्या ठिकाणी फडका ठेवला आणि ते बघा ते आता मी दाखवतो तुम्हाला जवळून बघा. हां, तो पूर्ण पाणी काढलाय त्यांनी. अच्छा, आणि त्या साली जशा तशाच तिथं ठेवल्या, फक्त जो पाणी तिथला काढायचा आहे मित्रांनो, पाहू शकता हा पाणी. आणि आता याच्यामध्ये काय टाकणे आहे तुम्हाला?
चुना, थोडासा चुना.
चुना. अच्छा बघा मित्रांनो, याच्यामध्ये हे दोन झाल्यानंतर याच्यामध्ये चुना टाकणे आहे, तर थोडंसं पाणी त्याच्यामध्ये काढून ठेवा त्या वाटीत. हां बरं, घ्या घ्या, हां ते वाटी स्वच्छ धुवून ठेवा. हा बघा चुना किती, चिमूटभर, जास्त चुन्याचा वापर करणे नाही मित्रांनो, चिमूटभर चुना आहे हा.
थोडं थोडं.
घ्या ते धुवू वाटी.
आणि तिच्या त्या वाटीमध्ये आपण पिऊ. घ्या फेका.
चुना म्हणजे हा वारला राहिला ना, वरून सोडायला जमते चांगला.
हां, अच्छा अच्छा. हा ओला चुना आहे.
हा
त्यांचं म्हणणं आहे की पूर्वी वाळलेला चुना यायचा, तो वरून त्याला सोडायचा. घ्या लवकर धुवा. हे किती अर्ध्या मिनिटात पेणे आहे का?
नाही राय काय फरक नाही पडत. दहा पाच पाच मिनिट राहिला तरी घट्ट होते ते मग.
हां, अच्छा, पण ते घट्ट होते, पण ते जाणार नाही ना पोटात.
जास्त घट्ट नाही होते आता.
हां, तर यांचं म्हणणं असं आहे मित्रांनो की हा आता जसं त्यांनी चुना टाकला आणि सालीमध्ये, तर तो जर पाच मिनटं राहिला तर तो खूप घट्ट होते. तर ती जी प्रक्रिया आहे एकदम कमी कालावधीत आपल्याला ते निवडल्यानंतर घ्या इथं थोडासा थोडासा घ्या, मी घेतो. हां, बस झालं, घ्या. हां घ्या. अच्छा, आता मी पण घेतो. द्या मला पण घ्या मित्रांनो, मी पण पेतो आमच्या हकीमजी सोबत. वा वा, बढिया. बघा, हा हा एकदम थोडासा त्रुट आहे मित्रांनो. आमच्या हकीमजी पण पेतात. आणि वाचला ठेवा, आता त्याची काय प्रक्रिया होते बघू. असं बघा मित्रांनो, आम्ही सर्व लोक घेतलो. आता हे तुम्ही धरून ठेवा. आता बघा मित्रांनो, यांनी आम्ही सर्व पेलेलं आहे तिन्ही लोकांनी. त्याची चव थोडी त्रूट आहे, प्यायला तेवढी वाईट नाही, एकदम त्रूट चव आहे. आणि वाचलेला हा इथं दिसत आहे तुम्हाला. आता याच्यावर काय प्रक्रिया होते तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे तुम्हाला दाखवतो मी. ह्यांचं असं म्हणणं आहे की हा जर आपला पाच मिनटं दहा मिनटं राहिला तर हा एवढा घट्ट होतो मित्रांनो की तो पिण्यायोग्य होणार नाही, पूर्ण एकदम जाम होऊन जाते. आणि त्याच्यामुळे ह्या अशा प्रक्रियेमुळे माणसाची जी संडास आहे ती पण आतमध्ये एकदम आपण काम त्याला गोठल्या गोठवतो हा, आणि आपली जी पातळ होणारी संडास आहे ती थांबून जाते मित्रांनो. तर ही जी रासायनिक प्रक्रिया होते चुन्यामुळे ह्या दोन्ही वनस्पतीच्या सालीच्या अर्कावर, तर याच्यामुळेच तो आपला पातळ संडास जी आहे ती कमी होते, बसते. तर बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला. हा गावरान नुकसा आहे आणि घरगुती नुकसा आहे. पातळ संडास लागली तरी लोक प- अशा प्रायव्हेट दवाखान्यामध्ये गेल्यानंतर पाच पाच दहा दहा हजार रुपये खर्च येतो. ज्याला डायरिया होतो तो लवकर कंट्रोल होत नाही, परंतु ह्या औषधाने लवकर दोनदा गेलं, आपल्याला वाटलं की आपल्याला पातळ संडास सुरू आहे, जाणे, दोन्ही औषधी एकत्र करणे आणि पिणे, तीन मात्रा घेतल्यानंतर ह्या औषधाने बिलकुल संडास हंड्रेड पर्सेंट बसणार आहे. हा आमच्या हकीमजीचा म्हणणं आहे आणि ते बसतोच, त्यांनी अनुभव घेतलेला आहे आजपर्यंत मित्रांनो. तर बघा हे आता किती गाढ झालेला आहे बघा हा अर्क,
थोडं गाढ झाला.
बघा हा किती हा हा अर्क आता गाढ झालेला आहे.
चुना बरोबर नाही ना.
आम्ही पेलो तर पाण्यासारखा होता, तुम्हाला दाखवतो मी. हा बघा हा एवढा गाढ झाला आता. हा हा बघा असा पद्धतीचं ते हे होतं, पूर्ण गाढ होतो तो. आणखी याला ठेवलं जास्त वेळ तर पूर्ण गाढ होईल मित्रांनो. तर हा आमचा गावरान नुस्खा कसा वाटला आपल्याला मित्रांनो, जरूर कमेंट करा. आणि भविष्यात कोणाला अशा पद्धतीचं जर डिसेंट्री लागली आणि डायरिया पण झाला तर ह्या औषधोपचाराने नक्कीच बरा होतो. आपण याचा नक्कीच लाभ घ्याल, एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून
तसं होते तो गाढ.
गाढ झाल्यावर.
सांगतो. तर हा बघा मित्रांनो कसा झाला हा, हा एकदम घट्ट झाला पूर्ण, बघा पूर्ण गाढा झाला. आता हा आपल्याला पिण्यालायक नाही आहे कारण तो खूप घट्ट झाला. तर असामुळे वाटलं की आपण लगेच त्याला अर्क आपला पोटात गेलं पाहिजे, याची काळजी घ्यायची आहे मित्रांनो. तर धन्यवाद. आजच्या व्हिडिओला नक्कीच आपण लाईक कराल आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, दुसऱ्याला पण शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.